नमस्कार मित्रांनो, TD बोलतोयच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या आणि सध्या कंटिन्युअसली न्यूजमध्ये असणाऱ्या टॉपिकवर विचार करायचा आहे की मराठ्यांना जे ओबीसी मध्ये आरक्षण भेटावं याच्यासाठी सरकारने जो GR काढलेला आहे त्या GR मुळे ओबीसी मधील इतरत्र ज्या जाती आहेत त्या जातींना काही तोटा होईल का? आणि हा संभ्रम प्रत्येक ओबीसी मधल्या ज्या जाती अगोदर ओबीसी मध्ये आहेत त्यांच्यातील प्रत्येकाच्या मनामध्ये हा संभ्रम आहे की या GR मुळे ओबीसीला काही तोटा होईल का, आणि तेच आपल्याला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर आपण विचार केला तर ओबीसी हा जो प्रवर्ग आहे या प्रवर्गामधून मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे आणि त्या पद्धतीचा GR काढलेला आहे. आता यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली की आरक्षण तुम्हाला कुठल्या कोट्यामधून देण्यात येते, तर इथं काय सांगितलंय, ओबीसी मधून आरक्षण देण्यात येते, बरोबर आहे. आरक्षण भेटण्याचं जे आंदोलन होतं मराठा समाजाचं, ते आंदोलनच याच्यासाठी याच्यासाठी होतं की ओबीसी समाजामधून आम्हाला आरक्षण देण्यात यावं. परंतु दुसरीकडे जर विचार केला तर आरक्षण आणखी कसं देऊ शकले असते असा जर विचार आपण केला तर त्यांच्यासाठी स्पेशली आरक्षणाची काहीतरी तरतूद करणं आणि त्यानुसार आरक्षण देणं. पण इथं या GR मध्ये काय झालंय की ओबीसींना पहिलं सत्तावीस टक्के जे आरक्षण आहे किंवा आपण राज्याच्या लेवलला पाहिलं तर तेरा टक्के आरक्षण आहे, त्यामध्येच मराठा समाज ज्या ओबीसी मधल्या पहिल्या जाती येतात त्या जातींमध्येच मराठा समाजाची ज्यांना कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं असेल किंवा कुणबी सर्टिफिकेटाचे जे पुरावे येतात ते हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट यांच्यानुसार मिळू शकतात, अशा लोकांना जे ओबीसी पहिलेच आहेत त्यांच्यामध्ये सामील करायचं आणि त्यांना आरक्षण द्यायचं. आता इथं एक गोष्ट लक्षात घेणं प्रामुख्याने महत्वाचं आहे. काय ती गोष्ट की समजा ओबीसी मध्ये पहिले शंभर लोक होते, हे पहिले शंभर लोक होते आणि ज्यावेळेस सरकारी नोकरीमध्ये जागा निघतील किंवा राजकीय आरक्षण ही पुढे चालून त्या गोष्टींचा पण या कुणबी ज्यांना सर्टिफिकेट भेटतील त्यांना फायदा निश्चितच होणार आहे राजकीय आरक्षणामध्ये. आणि शैक्षणिक आरक्षणात जर पाहिलं तर शंभर लोक अगोदर समजा ओबीसी समाजामध्ये होते असं आपण गृहीत धरू समजून घेण्यासाठी, आणि याच्यामध्ये मराठा समाजाचे आणखी चाळीस लोक ऍड झाले असं समजा, आणखी चाळीस लोक ऍड झाले आणि ज्यावेळेस एखादी भरती निघन त्यावेळेस त्या भरतीमध्ये यांना ओबीसी साठी सत्तावीस जागा समजा किंवा दहा जागा पकडू आपण, ओबीसी साठी दहा जागा आरक्षित ठेवल्या. आता इथं काय होईल, पहिलं शंभर मुलांना तिथं कॉम्पिटिशन करायचं होतं या दहा दहा जागासाठी.
पण आता काय होईल, त्याच्यामध्ये प्लस हे चाळीस ऍड होतील, म्हणजे एकशे चाळीस जणांचं कॉम्पिटिशन त्या ठिकाणी होईल या दहा जागांसाठी, ज्या जागा ओबीसी समाजासाठी आरक्षित आहेत त्या जागांसाठी. या पद्धतीने जर आपण आणि रिअलिस्टिक जर आपण विचार केला तर इथं ओबीसी समाजामधल्या ज्या अगोदरच्या जाती येतात त्या जातींना शंभर टक्के तोटा होतोय, त्या जातींना शंभर टक्के तोटा होतोय. कारण ओबीसी समाजामध्ये ज्या जाती आहेत त्या जाती ऍक्च्युली अशा बॅकग्राऊंडच्या आहेत, त्याच्यामध्ये सुतार येईल, लोहार येईल, त्याच्यामध्ये ह्या अशाच अठरा पगड जाती आपण ज्याला म्हणतो त्या जातींचा समावेश ओबीसी मध्ये होतो. आणि त्या जातीमध्ये त्यांची शैक्षणिक जी पार्श्वभूमी सुरुवातीपासून राहिलेली असते ती अगदी म्हणजे खूप खालच्या दर्जाची असते. जर आपण घिसाडी जातीचा विचार केला, घिसाडी, तर या जातीमधले जे मुलं असतात, लहान असतानापासून जे मुलं शिकत असतात, त्यांचा जन्म झाल्यापासून त्यांना हातोडीचा आवाज सोडता काहीच ऐकायला भेटत नाही. कोणी त्यांच्याकडे आपलं पुस्तक वाचताना आपल्या गावामध्ये आल्याच्या नंतर आपला कोणी दिसतं का? नाही दिसत. त्या समाजात त्या लोकांना आता कॉम्पिटिशन कोणाबरोबर करावं लागणार आहे? हे जे चाळीस, समजा इथं आपण हे एक्झाम्पलसाठी घेतलं होतं, हे जे चाळीस लोक येतं किंवा चाळीस मुलं येतं, यांच्या बरोबर त्या घिसाड्याच्या मुलाला कॉम्पिटिशन करावं लागेल. कधी? ज्यावेळेस तो एखाद्या परीक्षेला सामोरं जाईल त्यावेळेस. अशा ठिकाणी आपण सहजासहजी समजू समजू शकतो की हे जो घिसाड्याचा मुलगा आहे, असं होण्याची संभावना खूप जास्त आहे की त्याची जागा मराठा समाजामधला मुलगा आरामात मारून जाईल. आणि मग काय होणार, ह्या जी जातीची प्रगती व्हावी, शिक्षणामध्ये त्यांचा टक्का वाढावा, ते इकडे वळवावा, त्यासाठी आपण त्यांच्यासाठी दिलेल्या ज्या गोष्टी आता ते अगोदरच काय होईल, त्यांचं खच्चीकरण केलं जाईल तिथंच, आणि त्यांची इच्छाशक्तीच तिथं थंडावणार आणि ते शिक्षणाकडे वळणार नाहीत. आणि ते जरी असले, आपल्याला जरी आता वाटलं की घिसाडी म्हणजे काय, पण ते पण आपल्या भारताचा एक भाग येतं. आणि आपण लहान असतानापासून एक प्रतिज्ञा सारखी म्हणतो, भारत माझा देश आहे आणि सर्व भारतीय माझे बांधव आहेत, तो पण आपला बांधव आहे, मग त्याचं तिथं शंभर टक्के नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. असा जर आपण विचार केला तर, म्हणजे असा म्हणजे रिअलिस्टिक विचार जर केला आपण, जर आपले पूर्वाग्रह सोडले आणि रिअलिस्टिक विचार केला तर ओबीसी मधील ज्या जाती आहेत त्यांना या ठिकाणी तोटा झालेला आपला पाहायला भेटतो. दुसरीकडे आरक्षणाची जी तरतूद होती मराठा समाजासाठी आरक्षण की वेगळं आरक्षण द्यावं, ई डब्ल्यू एस वगैरे त्या पद्धतीचे जे आरक्षण आहेत, तिथं काय होतं की तिथं ते आरक्षण टिकलच अशी गॅरंटी मराठा समाजाला होत नाही. म्हणजे त्यामुळं त्यांनी दुसरा मार्ग निवडला, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं. आता आपण विचार केलाय की ओबीसी मधून आरक्षण दिल्यावर बाकीच्या जातींना काही तोटा होईल का? आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या बाकीच्या जाती नेमक्या आहेत कोण हे पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.